नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील बावडा या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे दिनांक अठरा मे रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. ज्ञानेश्वर पवार.
दादा, काय सांगाल, कशानिमित्त मैदानाचं आयोजन केले आणि किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे?
बा या ठिकाणी अठरा मे रविवार बावडा गावच्या यात्रेनिमित्त बावडा गावचे सुपुत्र शहीद वीर जवान अमर पवार यांच्या स्मरणार्थ भव्य अशा बैलगाडा शर्यतींचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
कितवं पर्व आहे?
हे आमचं दुसरं पर्व आहे.
हे मैदान आता कुठं पार पडणार आहे?
हे मैदान आमचं गुरुकी माळ म्हणून आहे बावड्याचा.
बरं.
गुरुकी मैदानात असं या मैदानाला नाव देण्यात आलेलं आहे. आपला जो नॅशनल हायवे आहे केसोडी फाटा, त्याच्यापासून अगदी पाचशे मीटर अंतरावरतीच हे मैदान आहे.
मित्रांनो, ही नवीन फाटी गुरवकीचा माळ म्हणून इथले ही ठिकाण आहे. या ठिकाणी ही बैलगाडी शर्यत संपन्न होणार आहे. दादा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस अगदी अंतिम टप्प्यात आहे.
बरं
आज किंवा उद्या ते मैदानाची प्रोसेस संपवून तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व बैलगाडा मालकांना, प्रेमींना ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सोडण्यात येईल.
दादा, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदान हे आपलं ओपन ओपन पद्धतीचं आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप हे प्रथम बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, तृतीय बक्षीस एक्कावन्न हजार रुपये, चतुर्थ बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये, पंचम बक्षीस हे एक्का एकतीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस हे अकरा हजार रुपये, अशा प्रकारे बक्षिसाचं स्वरूप आहे.
एक ते एक ते सात नंबरच्या जे विजेते आहेत त्यांना रोख बक्षीस तर आहे, त्याच्या जोडीला अजून काय दिले जाणार आहे
हां, एक ते सात जे विजेते आहेत ते रोख रक्कम तर आपण देणारच आहोत, प्लस ती त्यांना स सन्मान त्यांचा म्हणून एक ढाल आपण त्या ठिकाणी देणार आहोत, सन्मान चिन्ह.
दादा? आता त्याच जोडीला अजून दुसरं गट पासला काय बक्षिसाचं आयोजन नियोजन केलं आहे का?
हां, गटपासला आपण काय केलंय, ढाली ढाल स्वरूपात सन्मान चिन्ह आपण देणार आहोत.
बरं, त्याचबरोबर दादा क्वार्टर फायनल होणार आहे का या मैदानामध्ये?
क्वार्टर फायनल होणार आहे या महिन्यात.
त्या बक्षिसाचं स्वरूप सांगा क्वार्टर फायनलचं.
बक्षिसे प्रथम क्रमांक सात हजार, द्वितीय क्रमांक सहा हजार, तृतीय क्रमांक पाच हजार, चतुर्थ क्रमांक चार हजार, पंचम पंचम क्रमांक तीन हजार, सहाव्या क्रमांकासाठी दोन आणि सातव्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये असं करण्यात आलं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
ह्यांनी आता जी तुम्ही सर्व नावं घेतली त्यांच्याच अंडर हे मैदान होईल आणि त्यांनी जे नियम आखून दिलेले आहेत, शासनाचे नियम असतील किंवा संघटनेचे नियम असतील, त्या संघटनेच्या नियमातच हे पूर्णपणे मैदान पार पडेल.
हं. या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहेल?
या प या मैदानामध्ये बावडा गावची आमची यात्रा कमिटी हे निकाली पंच म्हणून काम पाहतील आणि त्यांना सहकार्य खंडाळा तालुका बैलगाडा संघटना करेल.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
मी बावडा गावच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं तसेच यात्रा कमिटी बावडा यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा चालकांना, बैलगाडा मालकांना व बैलगाडा प्रेमींना मी आवाहन करतो की अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आमच्या बैलगाडा शर्यतीच्या मैदानाचा इतिहास आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही ही परंपरा चालू केली. अतिशय निपक्षपातीपणे गे गेल्या वर्षीचं मैदान झालं, त्याच पद्धतीने हेही मैदान शासनाच्या आणि संघटनेच्या नियमामध्ये घालून दिलेल्या नियमामध्येच होईल. मी सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा चा मालकांना, बैलगाडा प्रेमींना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी या आमच्या या मैदानामध्ये सहभागी होऊन आमच्या या मैदानाची शोभा वाढवावी आणि बावडा गावच्या यात्रेची शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, शैलेश पवार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे मैदान कुठं पार पडतंय?
मैदान हे अ, गुरवकीच्या माळाला अ, अ, चालू होते.
हां,
हायवेपासून अ, शंभर मीटर अंतरावरती, एन एच फोर हायवेपासून शंभर मीटर अंतरावरती गुरवकीचं माळ म्हणून हे मैदानाची ओळख आहे.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदान कसं आहे, मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मैदानाची माती ही शाडू माती आहे.
हां,
उराटीचं रान आहे, बैलांसाठी खास पळण्यासाठी खूप चांगलं आहे.
त्याचबरोबर दादा एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
या मैदानावरती एकंदरीत दहा फाट्या आहेत.
बरं, फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
या अ, प्रत्येक फाटीच्या अंतर अ, तेरा फूट,
त्याचबरोबर दादा हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
अ, आठशे फुटांचा पल्ला ठेवलेला आहे.
मित्रांनो, आठशे फुटांचा पल्ला ठेवण्यात आलेला आहे. शेडवाट मातीचं रान आहे दादा, त्यामुळं आता इतक्या लवकर बाईट द्यायचं कारण काय?
या ठिकाणी लवकरात लवकर ग्राउंडबद्दल सगळ्या बैलगाडी प्रेमींना ग्राउंडबद्दल माहिती व्हावी आणि ऑनलाईन नोंदी लवकरात लवकर व्हावी यासाठी आपण हे केलं आहे.
त्याचबरोबर दादा आता ह्या मैदानाचं संपूर्ण काम पाणी मारून रोलिंग करणं असेल, हे मातीचं रान आहे, त्याच्यामुळं हे सगळं पाणी मारून रोलिंग केलेले सगळे फोटो असतील तुमचे किंवा व्हिडिओ असतील, हे आम्हाला परत सोशल मीडियावरती कधी पाहायला मिळतील,
हे सामन्यांच्या आधी दोन दिवस तुम्हाला सगळे ऑनलाईन दाखवण्यात येईल.
दाखवण्यात येईल. त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
अ, दहा गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
अ, पाचशे फूट.
हां, त्याचबरोबर दादा या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही.
बरं, त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हा, केलेली आहे.
तिथं कॅमेरा आहे का?
अ, आहे एक खाली.
तिथं तिथं खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
अ, जानावडे बापू.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि विकास सर.
हां, त्याचबरोबर दादा या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
एस टी सी लाईव्हमध्ये प्रक्षेपण करणार आहोत.
बरं, त्याचबरोबर या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पन्नास टक्के आपण बॅरिगेट देणार आहोत.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
आहे,
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आहे.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या किती टँकरची व्यवस्था करण्यात आली?
दोन टँकरचे.
मैदानाच्या कोणत्या कोणत्या बाजूला निवारा करायचा आहे ब बैलगाडी मालकाने आल्यानंतर?
पूर्वेस,
पूर्वेस करायचा आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये बैल कोणत्या दिशेकडनं कोणत्या दिशेला धावणार आहेत?
दक्षिणेकडून उत्तरेकडे.
उत्तरेला धावणार. त्याच्यामुळं दादा आपण पाहतोय म बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागते. या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातल्या अपडेट बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲप ग्रुपवरती आपल्याकडून वेळोवेळी दिले जातील का?
हो, देणार आहोत.
त्याचबरोबर दादा ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी समजा या ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेण्यात येईल?
बैलगाडी मालकांच्या हिताचा निर्णय घेण्यात येईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, पाठ.
या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल आपण?
सर्व बैलगाडी प्रेमींनी लवकरात लवकर ही व्हिडिओ बघून आपली नोंद लवकर करून घ्यावी, मग त्या पद्धतीने ग्रामस्थांना ब बाकीचे नियोजन चांगल्या पद्धतीने पार पाडता येईल.
चालतंय, धन्यवाद. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, माझं नाव किरण पवार.
दादा काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के नियमानुसारच पार पडेल.
या मैदानामध्ये पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्या अवयवावर निकाल दिला जाईल.
या मैदानामध्ये गटाला व फायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के ती गाडी बाद केली जाईल,
ड्रायव्हरवरती कशा पद्धतीची कारवाई केली जाईल?
त्याला बॅन केलं जाईल.
त्याचबरोबर शेफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाचा कालावधी दिला जाईल.
त्याचबरोबर दादा खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली तिथे कशा पद्धतीची नियमावली असेल?
नियमावली संघटनेनुसार जे असेल त्यानुसारच तिथं नियम चालू होईल. त्याला
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
पुढं चाल दिली दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
संगनमत दोन्ही मालकांमध्ये करावं लागेल, अन्यथा त्यांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकण्यात येईल.
चिठ्ठी टाकण्यात. त्याचबरोबर दादा हे ओपनचं मैदान आहे त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला निकाल दिला जाईल, परंतु तास पलटीला गाडी बाद केली जाईल.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा गाडीचं एक चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल, अशाच पद्धतीने निर्णय निर्णय.
बाद केली जाईल. बरोबर.
त्याचबरोबर दादा या मैदानामध्ये डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
त्याला पूर्ण दिवसाचा कालावधी दिला जाईल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने कशा पद्धतीनं नियमावली असेल?
त्याने ते पुरावा, सबळ पुरावा आणून तिथं संघटनेला, आमच्या आयोजकांना दाखवायचा आणि मग आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
त्याचबरोबर दादा या मैदानामध्ये फायनलला एखाद्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का, तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
ती गाडी निकालास पात्र राहणार नाही आणि रोख रक्कमसुद्धा त्या गाडीला दिली जाणार नाही.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
कुठल्याही आयोजकाची कुठल्याही गावातली गाडी इथं पळवली जाणार नाही.
त्याचबरोबर
कुणाच्या नावावर सुद्धा गाडी पळवली जाणार नाही.
त्याचबरोबर या ज्या तुम्ही तुम्ही जे बॅनर जाहीर केलेले आहेत बक्षिसाची, ही बक्षिसाची रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना संपूर्ण रक्कम मिळणार का?
संपूर्ण रक्कम दिली जाईल.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्व गाडा मालकांनी लवकरात लवकर नोंद करून कमिटीला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन या बैलगाडा शर्यतीची शोभा वाढवावी.
त्याचबरोबर या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडथळे आहेत, हे सर्व मैदान सुरू होण्याच्या अगोदर आपल्या कडून सगळं तो बंदोबस्त केला जाईल का, त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना केली जाईल का?
शंभर टक्के काम चालूच आहे. अजून आठ ते दहा दिवस आहेत. या दहा दिवसात तुम्हाला काहीही अडथळे इथं दिसणार नाहीत. याची मी तुम्हाला
त्याचबरोबर या मैदानामध्ये पाणी मारून रोलिंग केल्याचे फोटो सोशल मीडियावरती आपल्यातर्फे जाहीर केले जातील का?
एक दोन दिवस अगोदर पाणी मारून सगळं रोलिंग करून तुम्हाला अपडेट्स दिले जातील.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे समालोचक मयूर तळेकर विंग आहेत. मयूर शेठ नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार. सर्वप्रथम या ठिकाणी शहीद वीर जवान अमर शामराव पवार यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त बावडा केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान या ठिकाणी आयोजन नियोजन केलेलं आहे. पहिल्या पर्वामध्ये मैदान होतं एक आदत एक बैलाचं. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या पर्वात या ठिकाणी अतिशय सुंदर असं मैदान ओपनचं ठेवण्यात आलेलं आहे. ओपनच्या मैदानाची या ठिकाणी आपण मुलाखत घेण्यासाठी समस्त ग्रामस्थ असतील, तरुण मंडळ असतील, बावडा या ठिकाणी जमलेलो आहोत. मैदानाची फाटी असेल, आपण या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून, कॅमेराच्या माध्यमातून, या बाईटच्या माध्यमातून आपण बघत आहात. मैदानाची पाहणी आपण केलेली आहे. आयोजकांच्या वतीनं काय काय सूचना आहेत, काय काय या ठिकाणी अटी असतील, नियम असतील, हे सर्व आपण जाणून घेतलेलं आहे. तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक चालक यांना मी एकच विनंती करतो की मैदानाची फाटी आपण व्यवस्थित बघा. उराटीचं रान आहे, त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी चालकांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवायची आहे. नियमाटी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका आणि जे आयोजक आहेत समस्त ग्रामस्थ बावडा यांच्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानात कुठल्याही गाडीवरती अन्याय केला जाणार नाही. गेल्या पर्वात अतिशय सुंदर असं मैदान झालं, या पर्वात सुद्धा होणार आणि इथून पुढे सुद्धा होणार. मैदानाची रक्कम असेल, मैदानात विशेषतः या ठिकाणी क्वार्टर फायनल आहेत, क्वार्टर फायनलसुद्धा बक्षीस आहेत. रान या ठिकाणी आपण दरवेळेस काळी माती बघतो, उराटी बघतो, परंतु इथं उराटीसुद्धा आहे, परंतु शाडूची माती असल्यामुळं या ठिकाणी बैलगाडी मालकांना जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून चांगलं रान पळण्यासारखं केलेलं आहे. जवळजवळ या ठिकाणी आठ ते दहा दिवस या ठिकाणी जे सी बी असेल, ट्रॅक्टर असेल, अजूनसुद्धा काम चालू आहे. येत्या आठ दहा दिवसात आपल्याला इथं काहीच कोणतीही उणीव दिसणार नाही. आयोजकांना आपण जसं सांगतोय त्या पद्धतीने आयोजकसुद्धा करतायत आणि आयोजक म्हणतायत तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त काळजी आहे, कारण या ठिकाणी सुंदर मैदानाचं आयोजन नियोजन करत असताना आयोजक असतील, तरुण मंडळ असतील, यात्रेचं मैदान असलं की यात्रेचा जोश आणि या ठिकाणी सर्व तरुणांना जास्त असतो, त्यामुळे मैदानात कोणतीही अडथळा येणार नाही. यासाठी बैलगाडी मालकांनी सहकार्य करून मैदानाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
शहीद वीर जवान अमर पवार, शहीद वीर जवान अमर पवार, भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.